लिंबू पिळल्यावर त्याची साल फेकून देत असाल तर थांबा, साल फेकू नका. या गोष्टींसाठी करा त्याचा वापर. नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. किचनमध्ये विविध पदार्थांसाठी लिंबाचा वापर होत असतो. अनेकदा लिंबाचा रस काढून झाल्यावर हे लिंबू कचराकुंडीत फेकून दिले जातात, परंतु लिंबू पिळून झाल्यावर त्याच्या साली फेकून देण्यापेक्षा त्याच्या विविध गोष्टींसाठी पुनर्वापर करता येऊ शकतो. तेव्हा पिळलेल्या Limbachya Salicha Vapar कोणकोणत्या गोष्टींसाठी करता येऊ शकतो हे जाणून घेऊयात. तर चला मग एक एक करून आपण पाहूया. नंबर 1, लिंबाचा रस काढून झाला की त्याच्या साली किसून घ्या. लिंबाची साल तुम्ही गार्निशिंगसाठी किंवा ज्यूस तसेच सॅलडमध्ये टाकण्यासाठी करू शकतात. लिंबाच्या सालींपासून स्वादिष्ट लोणचं देखील तयार करू शकतात. नंबर 2, लिंबाच्या सालींचा वापर तुम्ही बेकिंग सोडा किंवा व्हिनेगर यासारख्या नॅचरल क्लिनिंग घटकांसह केल्यास ते पृष्ठभागांसाठी जंतुनाशक म्हणून काम करू शकते. तसेच लिंबाला एक स्ट्रॉंग सुगंध देखील असतो, त्यामुळे याचा वापर तुम्ही करून साफसफाई केल्यास घरात छान सुगंध दरवळेल. एकदा ट्राय करून पहा. नंबर 3, पिळून काढलेल्या लिंबाच्या कपमध्ये तुम्ही लवंग, तेल आणि कापूर पावडर घाला आणि मेणबत्तीची वात त्यात ठेवून पेटवा. असे केल्याने घरातील डासांची समस्या दूर होईल आणि सुगंध देखील दरवळेल. म्हणून लिंबाची साल कधी फेकू नये. त्याचा बरेच बरेच आपले फायदे पण आहे आणि त्याचा उपयोगही केला जातो. नंबर 4, लिंबाच्या सालीला बेकिंग सोडा आणि मीठ लावून त्याने तुम्ही किचनमधील कटिंग बोर्ड, ओटा आणि सिंक स्वच्छ करू शकतात. यामुळे बॅक्टेरिया देखील दूर होईल. स्वच्छ केलेल्या गोष्टी दुर्गंधीपासून मुक्त राहतील. नंबर 5, लिंबू हा आंबटपणा आणि बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आहे म्हणून ओळखला जातो. लिंबूमधील सायट्रिक ॲसिड नैसर्गिक ब्लिचिंग एजंट म्हणून कार्य करते, ज्यामुळे तुम्ही कटिंग बोर्डसह विविध वस्तूंची स्वच्छता करू शकता. तसेच लिंबू हा डाग काढण्यासाठी प्रभावी ठरू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.